Jijau Sarav Kendra या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, तब्येत खराब आहे त्यामुळे मागील काही दिवसांपासून व्हिडिओ नियमित येत नाहीत, त्यासाठी मी मनापासून माफी मागते. आज आपण पाहत आहोत भारतीय रेल्वे भरती म्हणजेच R R B N T P C दोन हजार चोवीस संदर्भात इतिहास व भूगोल मधील महत्त्वपूर्ण प्रश्नांचा सराव. प्रश्नसंच तीन यामधील आजचा पहिला प्रश्न आहे, काही वाळवंटात पाण्याचे स्रोत दिसतात त्याला काय म्हणतात? पर्याय आहेत अ तलाव, ब सरोवर, क समुद्र, ड ओएसिस. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ड ओएसिस. वाळवंट क्षेत्रात जे नैसर्गिक पाण्याचे स्रोत आढळ आढळतात त्यांना ओएसिस असे म्हणतात. भारतात तीन मोठे वाळवंट क्षेत्र आहेत. पहिले थार, दुसरे गुजरातमधील कच्छ, तर तिसरे ट्रान्स हिमालय. प्रश्न दुसरा, सतलज नदीचा उगम कोठे आहे? पर्याय आहेत अ मानस सरोवर, ब अरुणाचल प्रदेश, क हिमालय, ड गंगोत्री. आणि योग्य उत्तर आहे पर्याय पर्याय अ सतलज नदीचा उगम तिबेटमधील मानस सरोवराजवळ रक्षास्थल सरोवरातून होतो. सतलज नदी ही सिंधू नदीची उपनदी असून हिला स या सतलज नदीलाच पाच उपनद्या आहेत. ही सतलज नदी मानस सरोवरातून भारतामध्ये हिमाचल प्रदेशमध्ये प्रवेश करते. तेथून ती पंजाबमध्ये बियास नदीला मिळते. तेथून ती नंतर पाकिस्तानमधील सिंधू नदीला मिळते व शेवटी अरबी समुद्राला जाऊन मिळते. प्रश्न तिसरा, दक्षिण भारतातील सर्वात मोठे नदीखोरे कोणते आहे? पर्याय आहेत अ गोदावरी, ब कृष्णा, क कावेरी, ड तुंगभद्रा. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ गोदावरी हे दक्षिण भारतातील सर्वात मोठे नदीखोरे आहे. गोदावरीलाच दक्षिण गंगा देखील म्हटले जाते. तुम्हाला तर माहिती आहे, गंगा नदी ही भारतातील सर्वात मोठी नदी आहे, तर गोदावरी ही दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी आहे. द गोदावरी नदीचा उगम महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे होतो. गोदावरी नदी ही महाराष्ट्रामधून तेलंगणामध्ये प्रवेश करते, तेथून ती आंध्र प्रदेशमध्ये जाते, तेथून छत्तीसगड व शेवटी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. प्रश्न चौथा, तंजावर मंदिर कोणी बांधले? पर्याय आहेत अ कृष्णदेवराय, ब अशोक, क राजा राजा प्रथम, ड चंद्रगुप्त. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क राजा राजा प्रथम यांनी तंजावर मंदिर बांधले. राजा राजा प्रथम यांनी तंजावर येथे बृहदेश्वर हे शंकराचे मंदिर बांधले. हे मंदिर युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थलांपैकी एक आहे. प्रश्न पाचवा, भारताच्या भूमीच्या क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य कोणते आहे? पर्याय आहेत अ उत्तर प्रदेश, ब राजस्थान, क महाराष्ट्र, ड मध्य प्रदेश. आणि या प्रश्नाचे उत्तर तर तुम्हा सर्वांना माहीत झालेच असेल. पर्याय ब राजस्थान हे भारतातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य आहे. त्यापाठोपाठ मध्य प्रदेश व नंतर महाराष्ट्र राज्याचा क्रम लागतो.
भारतीय भूमीच्या दहा पॉईंट एक्केचाळीस टक्के क्षेत्रफळ हे एकटे राजस्थान व्याज राज्य व्यापते. तर भारतामध्ये सर्वात मोठ्या जिल्ह्यांमध्ये राजस एकट्या राजस्थानचे पहिल्या दहामध्ये पाच राज्य समाविष्ट आहेत, सॉरी पाच जिल्हे समाविष्ट आहेत. प्रश्न सहावा, भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? पर्याय आहेत अ यमुना, ब गंगा, क नर्मदा, ड गोदावरी. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब गंगा नदी ही भारताची राष्ट्रीय उपनदी आहे, कारण ही नदी भारतातील सर्वात मोठी नदी असून ही शे शेती तसेच भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकासाला या नदीमुळे मदत होते. चार नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी गंगा नदीला राष्ट्रीय नदी म्हणून घोषित करण्यात आले. त्यावेळी भारताचे पंतप्रधान मनमोहन सिंग होते व त्यांनीच गंगा नदीला राष्ट्रीय नदी म्हणून घोषित केले होते. प्रश्न सातवा, गंगा नदी बंगालच्या उपसागराला कोठे मिळते? पर्याय आहेत अ सौराष्ट्र, ब कोलकाता, क हुगळी, ड सिलिगुडी. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क हुगळी येथे गंगा नदी बंगालच्या उपसागराला मिळ मिळते. बंगालच्या उपसागराच्या काठावर सागर बेटाजवळ हुगळी येथे गंगा नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. प्रश्न आठवा, आग्रा येथे ताजमहाल कोणाच्या सन्मानार्थ बांधला गेला? पर्याय आहेत अ अकबर, ब जहांगीर, क मुमताज महल, ड शहाजहान. आणि प याचे उत्तर तर सर्वांनाच माहीत आहे, पर्याय क मुमताज महल यांच्या सन्मानार्थ ताजमहाल हे शहाजहान या राजांनी बांधले होते, मुघल राजाने बांधले होते. ताजमहालचे बांधकाम सोळाशे त्रेपन्नमध्ये पूर्ण झाले होते. तर हे ताजमहाल हे जगातील सात आश्चर्यांपैकी एक तसेच युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांपैकी एक आहे. प्रश्न नववा, ब्रह्मपुत्रा नदीचा उगम कोणत्या देशात आहे? पर्याय आहेत अ नेपाळ, ब भारत, क भूतान, ड चीन. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ड चीन या देशात ब्रह्मपुत्रा नदीचा उगम आहे. चीनमधील तिबेट येथे ब्रह्मपुत्रा नदीचा उगम होतो. तिबेटमध्ये तिला यारलुंग सांगपो म्हणून ओळखले जाते, तर आसाममध्ये ती ब्रह्मपुत्रा म्हणून ओळखतात. प्रश्न दहावा, जगातील सर्वात मोठे उष्णकटिबंधीय जंगल कोणते आहे? पर्याय आहेत अ ॲमेझॉन, ब टुंड्रा, क शुष्क वाळवंट, ड सवाना. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ ॲमेझॉन हे जगातील सर्वात मोठे उष्णकटिबंधीय जंगल आहे. जगातील सर्वात मोठी नदी ॲमेझॉन व तिच्या उपनद्यांच्या परिसरात हे ॲमेझॉनचे जंगल पसरलेले आहे. काहींना वाटत असेल जगातील सर्वात मोठी नाईल नदी आहे, तर तसे नसून जगातील सर्वात मोठी नदी ॲमेझॉन आहे, तर जगातील सर्वात लांब नदी ही नाईल नदी आहे.
ॲमेझॉनच्या जंगलामुळे दक्षिण अमेरिकेत प्रचंड प्रमाणात ऑक्सिजन निर्माण होते. असे मानले जाते की त्याला पृथ्वीवरचे फुफ्फुस देखील म्हटले जाते, कारण यामुळे पृथ्वीवर सुद्धा याचा मोठा परिणाम होतो. प्रश्न अकरावा, चंबळ नदी कोठून उगम पावते? पर्याय आहेत अ अरवली पर्वत, ब विंध्य पर्वत, क पश्चिम घाट, ड सातपुडा पर्वत. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब विंध्य पर्वत येथे चंबळ नदीचा उगम होतो. चंबळ नदी ही यमुना नदीची उपनदी आहे. या नदीचा उगम मध्य प्रदेशातील विंध्य पर्वतात होतो. या नदीची लांबी एक हजार पन्नास किलोमीटर आहे. तसेच या नदीला बारा महिने पाणी असते, त्यामुळे या नदीला बारमाही नदी देखील म्हटले जाते. प्रश्न बारावा, क्षेत्रफळानुसार सर्वात लहान भारतीय राज्य कोणते आहे? पर्याय आहेत अ गोवा, ब त्रिपुरा, क सिक्कीम, ड मणिपूर. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ गोवा हे राज्य क्षेत्रफळानुसार सर्वात लहान भारतीय राज्य आहे. तर आपल्याला तर माहिती आहे राजस्थान हे क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे भारतीय राज्य आहे. गोवा राज्याचे क्षेत्रफळ तीन हजार सातशे दोन चौरस किमी एवढे आहे. तर लोकसंख्येनुसार सर्वात लहान राज्य हे सिक्कीम राज्य आहे व याची लोकसंख्या सहा लाख सात हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी एवढी आहे. प्रश्न तेरावा, सात महाद्वीपांमध्ये सर्वात मोठा महाद्वीप कोणता आहे? पर्याय आहेत अ आफ्रिका, ब आशिया, क ऑस्ट्रेलिया, ड युरोप. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब आशिया हे सर्वात मोठे महाद्वीप आहे. पृथ्वीवर एकूण एकाहत्तर टक्के पाणी आहे व उरलेल्या भागात जी जमीन आहे तिला महाद्वीप म्हणतात. पृथ्वीवर सात महाद्वीप, पाच महासागर व सात समुद्र आहेत. त्यापैकी आशिया महाद्वीप हे सर्वात मोठे महाद्वीप आहे. तर पॅसिफिक महासागर हा सर्वात मोठा महासागर असून फिलिपिन्स समुद्र हा सर्वात मोठा समुद्र आहे. प्रश्न चौदावा, भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचे प्रारंभ वर्ष कोणते? पर्याय आहेत अ अठराशे सत्तावन्न, ब एकोणीसशे एकोणीस, क एकोणीसशे बेचाळीस, ड एकोणीसशे सत्तेचाळीस. आणि पर्याय अ एक अठराशे सत्तावन्न रोजी हे भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचे सुरुवातीचे वर्ष आहे. अठराशे सत्तावन्नपासून भारतीय स्वातंत्र्य संग्रामाला सुरुवात झाली होती. मेरठ छावणीत मंगल पांडे यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यांवर गोळी चालवली व तेव्हापासूनच या संग्रामाला सुरुवात झाली. या उठावात अठराशे सत्तावन्नच्या उठावात शेतकरी, सैनिक तसेच सर्वसामान्य लोक देखील सामान सामील झाले होते. हा भारतीय स्वातंत्र्याच्या स्वातंत्र्य संग्रामातील सर्वात मोठा वाटा आहे.
प्रश्न पंधरावा, कोकण किनारा कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत अ महाराष्ट्र, ब ओडिशा, क गुजरात, ड केरळ. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ महाराष्ट्र या राज्यात कोकण किनारा आहे. पश्चिम भारताच्या महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या राज्यांच्या सीमावर्ती भागात कोकण किनारपट्टी आहे. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या राज्यांना ज्या भागात समुद्र किनारा लाभलेला आहे त्या भागाला कोकण किनारपट्टी म्हटले जाते. मुंबई हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध शहर हे कोकण किनारपट्टीचा एक भाग आहे. प्रश्न सोळावा, चालुक्य साम्राज्याची राजधानी कोणती होती? पर्याय आहेत अ अजमेर, ब वातापी, क पाटलीपुत्र, ड कांचीपुरम. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब वातापी ही चालुक्य साम्राज्याची राजधानी होती. पुलकेशीन प्रथमने चालुक्य साम्राज्याची स्थापना केली होती. त्याने वातापी म्हणजेच तिला बदामी देखील म्हटले जात होते, ती जिंकून तिला आपली राजधानी बनवले. कीर्तिवर्मन हा चालुक्य साम्राज्याचा शेवटचा राजा होता, तर पुलकेशीन प्रथम हा चालुक्य साम्राज्याचा पहिला राज्य हो राजा होता. चालुक्य घराण्यानंतर राष्ट्रकूट घराणे आले. प्रश्न सतरावा, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या वर्षी घडले? पर्याय आहेत अ एकोणीसशे पंधरा, ब एकोणीसशे एकोणीस, क एकोणीसशे वीस, ड एकोणीसशे तीस. आणि या प्रश्नाचे उत्तर तर तुम्हाला पाठ व्हायलाच हवे, कारण आपण हा प्रश्न बऱ्याचदा घेतला आहे. पर्याय ब एकोणीसशे एकोणीस रोजी म्हणजेच तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसमध्ये ब्रिटिश सैनिकांनी पंजाब येथील अमृतसरमध्ये जनरल डायर या ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या आदेशावरून निष्पाप लोकांवर गोळीबार केला, त्याला जालियनवाला बाग हत्याकांड असे नाव देण्यात आले. प्रश्न अठरावा, कोणत्या मोहिमेत चंद्रगुप्त मौर्याने मौर्य साम्राज्याचा विस्तार केला? पर्याय आहेत अ पाटलीपुत्र युद्ध, ब कलिंग युद्ध, क नंद वर्षा वंशाचा पराभव, ड पंजाब विजय. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क नंदवंशाचा पराभव. या मोहिमेत चंद्रगुप्त मौर्याने मौर्य साम्राज्याचा विस्तार तसेच मौर्य साम्राज्याची स्थापना केली होती. मौर्य साम्राज्य हे भारतातील सर्वात मोठे साम्राज्य होते. या साम्राज्यामध्येच राजा अशोक देखील होऊन गेले होते. प्रश्न एकोणीसावा, पंचशील तत्वांची कल्पना कोणत्या दोन देशांनी मांडली? पर्याय आहेत अ भारत आणि पाकिस्तान, ब भारत आणि चीन, क भारत आणि नेपाळ, ड भारत आणि श्रीलंका. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब भारत आणि चीन या दोन देशांनी त्यांच्यामधील सीमा विवाद मिटवण्यासाठी पंचशील तत्वांचा करार केला व जगासमोर पंचशील तत्वांची कल्पना मांडली.
प्रश्न विसावा, मौर्य साम्राज्याच्या पतनानंतर कोणत्या साम्राज्याने भारतावर सत्ता गाजवली? पर्याय आहेत अ सातवाहन, ब कुशाण, क शक, ड शुंग. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ड शुंग साम्राज्याने मौर्य साम्राज्याची जागा घेतली व भारतावर सत्ता गाजवली. पुष्यमित्र शुंग याने मौर्य वंशाचे शेवटचा राजा बृहद्रथ यांची हत्या केली व शुंग घराण्याची स्थापना केली. परंतु हे घराणे जास्त काळ चालले नाही. त्यानंतर हे साम्राज्य संपुष्टात येऊन गुप्त साम्राज्य काही वर्षांनी गुप्त साम्राज्याने मौर्य साम्राज्यासारखेच मोठ्या प्रमाणात भारतावर सत्ता गाजवली. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तसेच आपले जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज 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 चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची एक एक कमेंट माझ्यासाठी लाख मोलाची आहे. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून माझे जेव्हा केव्हा व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.